डसन डुकराचा मोकार जोरात मार डोक्यात सूप हाणलं भाऊ. रामकृष्ण आणि मित्रांनो, माय मामाच्या गावामध्ये डसन डुकराचा खेळ राहतो होळीच्या दिवशी, मग तेच पाहायला मला जायचं होतं. मला आता आहे ना आपण जाऊ.
मग घेत
घेतली गाडी, मारली कल्टीन, मग काय मला पटकन जावं लागत नाही तर ते खेळ संपूर्ण जायचं भाऊ. तिथे गेलो तर अजून लोक गोळात होते. म्हणलं बरं झालं भाऊ, चालू नाही झालं, मला पाहायचं एक.
तर
तिथे गेलं तर न्यूजवाले पण येले होते. म्हणलं मला पण न्यूज मध्ये घेऊन टाका, म्हणलं मी काय व्हायरल व्हायला, म्हणलं आता तुम्हीच मला न्यूज मध्ये घ्या, हे काय सपोर्ट करते नाही बातमीमध्ये जर तुला घेतलं ना म्हणे आमची बातमी सुद्धा कुणी पाहायचं नाही म्हणे.
म्हणे बात आप
आपण आहे ना आपण गरीब माणसं आहे, आपण इकडे गरीबावानी उभं राहू, आपण मस्त पैकी यांचं काय चालू आहे ते पाहू.
तेवढं
ते डसन डुकर आलं, मोकार पळू पळू माणसं आले. म्हणलो आपण इकडेच राहा, नाही तर आपल्या डोक्यात जर हल्ला ना भाऊ मग काय भाऊ, पण खतरनाक दिसते भाऊ.
खरं नाही.
लहान पोरं तर घाबरून पळायचे आणि मोकार मागून त्याची मस्करी करायची भाऊ.
त्यांच्या
आता चरट होतं, म्हणलं एखाद्याला बांधून येते काय ना भाऊ आता नेमकं. तेवढं तिकडे इकडे पाहता माझ्या डोक्यात मोकार जोरात सुपडा हाणलं भाऊ. आयला म्हणलं आता लागलं भाऊ मला शेवटी, इथून पळा भाऊ, चला भाऊ डीजे पुढे नाचायला, नाही तर पुन्हा हाणायला बसले भाऊ डोक्यामध्ये शिरई वगैरे.
लई पण मग मी.
त्या डसन डुकरात काय पिछा सोडला नाही, मला पाहायचं होतं तो माणूस नेमकं कोण आहे भाऊ. आलो भाऊ, त्याची गाठच घेतली एकदा.